ए घे. ऍक्च्युली मार बॉल घेऊन जा, आपण बॅट बॉल खेळूया. तो नाही, तो नको. छी. ओ पडले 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 पडले. हॅलो कर, हॅलो हॅलो करा, हॅलो हॅलो हॅलो. दादा दादा कल तू कर. श्री स्वामी समर्थ. जय जय बाप्पा करा. जय जय बाप्पा. हा जय जय बाप्पा. हात जोडा. जय जय बाप्पा. अंगात आले की काय? नीट कर. जय जय बाप्पा करा. हा जय जय बाप्पा. सुखी ठेवा बोल. जा खेळा आता, जावा.
First number like done ji, thank you so much. जय जय बाप्पा. तू करा टाटा कर, टाटा. गुंडू कर टाटा. शी. जय जय बाप्पा. हे बघ गुंडू कर. श्री स्वामी समर्थ. जय जय बाप्पा. शे शे. मी पुण्याचा, तुम्ही कुठून बोलता ताई? मी मुंबईवरून. भू तू कर. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कुठे आहात? घरी. कुठे गुड्डू तू? गुड्डू कुठे तू? कुठे आहे? घरी आहे. हॅपी मकर संक्रांत टू ऑल. तुम्हाला पण सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs> आमच्या मुंबईवरून. हो हो, आपल्याच मुंबईवरून. नमस्कार पूनम, नमस्कार, कसे आहात? अय पडलं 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 पडलं. बस खाली बस. इथे हे बघ, हे बघ, हे बघ, ते बॉल घेऊन ये, जा जा जा, आपण खेळी करूया, खेळी करूया. तुझी पेन्सिल कुठे आहे? पलटी मग काय बोलू? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो, मग संक्रांतीचं नाव घ्यावं लागतं. नको नको, मी कल्याणवरून आहे. ओके. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला देखील मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Okay, bye, good night. Okay okay, good night. ए खाऊवाला, ए बाई बाय, भाजीवाले बघ, भाजीवाले करा, भाजीवाले. पडली पडली भाजी पडली. किती वर्षांनी Live घेतली, दुसऱ्या वर्षात आली ना Live ला डायरेक्ट दोन हजार चोवीस वरून. भाजीवाले ये भाजीवाला, चला चला भाजीवाले, भाजीवाले. पडली भाजी.
<laughs> बाबू जेवला का? नाही अजून. नाश्ता झालाय? आल्या आल्या पूनम ताई पाया पडतो बापू, मी लाईक करतो, एक कमेंट टाकून. वा वा, मस्त मस्त. काय बनवलं आज? अजून काय मेनू काही ठरलेला नाहीये. मुंबईवरून कुठून आहात? अंधेरी. ए शी बाबा, चला चला चल जाऊया. बाहेर जाऊया, चल. ए पडला थोंब्या, मला उठून तरी देशील. Done, like done, thank you. कडी खोलायची, अच्छा बाहेर जायचं. कोण आहे बाहेर? कोण नाही. कोण आहे इथे? कोण आहे? मामा आले का इकडे? मामा दुबईला जाऊन अं, सात महिने सहा महिन्याच्या अगोदर जावं लागतं ना ते, नाही तर पासपोर्टचं काय होतं. मग सात महिने इथेच झालेले. मामा गेले, पंधरा दिवसात रिटर्न आले आता इथे. अंधेरी ईस्ट वेस्ट, अंधेरी ईस्टला. कुकू होय का? हो हो. आता मला वाटतं पुढच्या महिन्यात जाणार आहेत बहुतेक. ती बघ कोण आली, खाऊ घेऊन आली बघ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अरे नका पाया पडू. गोंडू घे, तुला पाहिजे. बस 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 बस. हो दोघं आहेत, आवाज दे.
धर बाबू.
सोनू
हे म्हणजे
नाही खात. गुंदू गुंदू नाही घेतलं तू आकार. ए तिळगुळ खाल्ला का छकुली? मग काय दिलंच नाही. अ, ते मी सांगितलं होतं ना. हा मलाच नाही माहिती कधी गेलेले मामा आणि कधी आले. आता रिटर्न जातील ना तेव्हा मी देईन. ए तू खाल्ला का तिळगुळ? ए त्यांना पण दे त्यातला. ते दे, पॅकेट आहे त्यातले दे. ते नाही, हा फुटन. दाढ दुखते का तुझी? अंधेरी सेक्टर किती तुमचं अंधेरीमध्ये? चांदिवलीला. ओके चालेल चालेल, नक्की पाठवेल. शाळेत पण वाटले? किती खाल्ले?
एक चॉकलेट, एक लाडू.
हा किती लाडू किती खाल्ले? एक लाडू खाल्ला.
हे कांदे का छोटे छोटे? हे नको, दात दुखतात आहे. आमचा गुंडू बघ. हा हे घे. हा घे घे. पाडशील तू ऐ, तू पाडशील.
तुझ्या वाटत आहे.
नंबर दे त्यांचा, जाईन मी भेटल्यावर एअरपोर्टला. ओके ओके, मी पाठवेल तुम्हाला पर्सनलवर.
कोण आहे?
तू अभ्यास करत आहे ना, जावा अभ्यास करा. हा हे घे. ओ ओके. अंधेरीला सेक्टर कुठे आहेत? अंधेरीला सेक्टर वगैरे नाही आहे. ए तिळगुळ घेते का तिळगुळ? ओम साईराम, ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. थंडी आहे का? हो थंडी आहे. कुठे जाणार आहे वाटायला? पागल त्या एवढे वाटीत काढून ठेव. हे घे पपडी गुंडू, हे घे. ए डिस्को डान्स इथे इथे येतो का? स्कूलला गेलेला का? का सकाळी जातो? काल Live ला यायला पाहिजे होते तू माझ्या. ऍक्च्युली मी एवढे दिवस Live ला नाही आली, अं, मला बरं नव्हतं ना. संपा. पाऊस खूप पडला आमच्याकडे. हो का? मजा आहे मग तुमची. किती खूप वॉचिंग होती. हो का? वॉच टाइम तुमचा झाला असेल बहुतेक जास्त. काय होतं होतं जातं नव्हतं ते. <laughs> ओके.
मला जॉग्राफीचा रिव्हिजन झाला. आता इंग्लिशचा पॅराग्राफ कसं येईल?
क्वेश्चन आन्सर कुठे आहेत? टिक मार्क केले.
सांगायचं ना तब्येत बरी नव्हती तर. आजारी. एकच दे बाळा, एकच दे, एवढं नको. जा त्या लोकांना पण द्या एक एक. Good night.
एक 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 एक
Okay okay.
एकच द्यायचे, एवढे नाही द्यायचे.
जा त्यांना पण दे जा. एक ये ये घरी जातो, देतोय बा दादा देतोय. खा. अगं नाही, खूप कमी आहे आता माणसं त्यात झालं. ओके ओके, होतील होतील, लवकरच होतील कंप्लीट. चला बाय, आता थोड्या वेळाने येईल Live ला, तोपर्यंत टाटा, नंतर भेटूया Live ला. चला बेटा आतमध्ये चला, बस झालं. ओय ओय चल घरात. ती किती झालं? तेराशेच झालाय, चार हजार करायचंय म्हणजे चौदाशे होता. पण आता मी व्हिडिओ टाकायचे बंद केले तर कमी कमी होत चालला. व्हिडिओच करायला नाही भेटत आहे. ए ए ए अगं चार हजार बापरे. राहू राहू लगेच होतो एकदा ग्रो झाला ना चॅनल, आणि तुमचं झालाय ग्रो, तुमचे पटकन होतील बहुतेक. तुझं नाव छकुली? तुला काय बोलतात लाडाने? तुझ्या ताईला छकुली बोलतात ना? तुला काय बोलतात? हा, टकुली बोलतात नाही? काय?
मी सगळ्यांना वाटायला जाऊ.
हम्म, जा त्यांच्यासोबत. ए बुक का मला दिली मग?
दादा, मी वाटायला चाललो.
वाटीत घ्यायचं बाळा.
होईल होईल, लवकर होईल. फक्त डेली ब्लॉग ब्लॉग किंवा काही छोटे Shorts व्हिडिओ किंवा Live करत जा म्हणजे होईल. मी जास्त Live नाही करत ना दोन जॉबमुळे. ओके ओके, पण Shorts व्हिडिओ वगैरे टाकत जा. अजित मोडखरकर, पूनमजी तुम्हाला व आणि परिवारांना स्वामींचा खूप आशीर्वाद आहे. मी डोंबिवलीमधून पोच पाहतोय. Thank you so much. Swami Maharaj असेच आमच्या नेहमी पाठीशी राहो. गेला आवाज आहे त्याला. दोन हाय, वेळ मिळतो तेव्हा करतो. ओके ओके, व्हिडिओ टाकतो. अच्छा, येतो येतो दादा, येतो येतो. काय काय? ए ए म्याव कुठे म्हणू? म्याव म्याव आली का बघा. चला चल, आपण दादाला बघून येऊया. चल चल, उठ उठ. आप कहाँ से हो? मी मुंबईवरून आहे. चला. अगं थांब ग पोरे, चल ये. हा चल, दादाला आवाज दे, दादाला आवाज दे. उचलून नाही घेत मी. चल ये असंच. आपले मनी म्यावचे व्हिडिओ असतात. हो, मी रोज बघते. चालत चल. आई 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 आई, नुसता आई आई. आप बहुत क्यूट हो. Thank you. शी, गंदा इथं. बया, आपका पसंत कलर कोणसा? हा माझा इंटरव्ह्यू घेतोय की काय घेतोय?